कोकण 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 कोकण. तर बघा, मस्तपैकी आम्ही कोकणात ऑलमोस्ट पोहोचलो होतो आणि छान एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो आणि काहींनी व्हेज मागवलेलं आणि ऑलमोस्ट सगळ्यांनी फिश थाळ्या मागवल्या होत्या वेगवेगळ्या अशा मस्त अशा त्यांच्या स्पेशल. आणि मस्त आस्वाद घेतला ओल्या खोबऱ्याच्या वाटणाचं असं ते फिश थाळी आणि खूप अप्रतिम असं जेवण होतं. रेस्टॉरंटचं नाव तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. आणि उत्तम असं चवीचं जेवण जेवलो आणि आम्ही आमच्या पुढच्या वाटेला निघालो. तर बघा काय सुंदर सुंदर थाळ्या आहेत.
हे हाय हॅलो नमस्कार मंडळी, good evening. Actually good evening झाली आहे आणि आमचं आत्ता जेवण पण झालेलं आहे. तर खूप लेट झाला आम्हाला यायला, त्यामुळे इथं मस्त आम्ही एका विश्रांती म्हणून एक हॉटेल आहे तिथं थांबलो आणि फिश थाळी खाल्ली. पण उत्तम टेस्ट होती, म्हणजे प्रॉपर असा भास झाला की आम्ही कोकणात आलो आहे, कारण ओल्या खोबऱ्यातलं ते जेवण आणि त्यात आमसुलाची टेस्ट अशी आंबट सर, खूप छान होतं जेवण. मी प्रॉन्स थाळी घेतलेली, प्रत्येकाने वेगवेगळी थाळी घेतली होती, म्हणजे कोणी सुरमई, त्यानंतर अशा बोंबील. आणि विशेष म्हणजे आम्हाला येताना एवढा छान निसर्ग लागला. आम्ही राधानगरीतून आलो. राधानगरीचा डॅम जर तुम्ही ऐकला असेल तर राधानगरीच्या डॅमच्या आम्ही कडेने येत होतो. खूप सुंदर व्ह्यू आहे. कधी जर कोकणात यायचं असेल तर त्या साईडने आला ना तुम्ही. आम्ही कोल्हापूर मार्गे आलो, कोल्हापूरमधनं आम्हाला ते राधानगरी लागलं, मग तिथून आम्ही फोंडा घाटात आलो. तर खूप सुंदर असं निसर्गरम्य असं आम्ही पाहत पाहत हळूहळू आलो, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. आता बरोबर 4 वाजलेत आणि जस्ट आम्ही या हॉटेलमधून मागे दिसतंय त्या जेवण करून बाहेर आलो. म्हणजे आम्हीच लास्टचे होतो, त्यांना आता हॉटेल बंद करायचं आहे. तर इथून आम्ही आमच्या रिसॉर्टवर चाललो आहे, बुकिंग केलेलं आहे ऑलरेडी. आता इथून साधारण 1 ते 1.5 तास लागेल. तर आता कसं आहे रिसॉर्ट ते पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर चलो बाय.
तर कधी फोंडा घाटातून आला तर तो फोंडा घाट उतरल्यानंतर काही वेळाने हे विश्रांती म्हणून बघा रेस्टॉरंट आहे आणि खूप उत्तम टेस्ट आहे, नक्की व्हिजिट करा. आणि फायनली आता आम्ही पोहोचलो आहोत आमच्या रिसॉर्टला. तर बघा असं डोंगरामध्ये आमचं रिसॉर्ट आहे आणि पलीकडेच तिकडे खाडी दिसत होती. आणि हे आत्ता 10 दिवसच झाले होते सुरू होऊन आम्ही इथं आलो होतो. आणि असं उंचावर हे रिसॉर्ट होतं. नवीन सुरू झाल्यामुळे काही नाश्ता आणि लंचच्या तिथं काही सोयी नव्हत्या, त्यासाठी तुम्हाला फक्त बाहेर जायचं होतं त्यांच्या दुसऱ्या रिसॉर्टला. बाकी खूप छान होतं वातावरण बघा, तिथला ॲम्बियन्स बघा छान होता एकदम. आणि तिथून असं खाडी दिसत होती गॅलरीमधून, मस्त अशी झाडं वगैरे लावली होती. आणि प्रत्येक रूम तिथे वर खाली होती, म्हणजे ड्युप्लेक्स टाईप होतं. खाली एक रूम आणि वरती एक रूम आणि खाली किचन पण होता. म्हणजे तुम्ही जर तुमचं इंडक्शन वगैरे घेऊन गेला, थोडी भांडी घेऊन गेला तर तुम्ही तिथं कुक करू शकता तुमचं तुम्ही.
तर इथं ही गॅलरी होती अशा टाईपमध्ये आणि समोरच असं खाडी दिसत होती आणि खाडीच्या बाजूलाच तो भोगवे बीच आहे आणि सगळं हे असं टॉपला हे रिसॉर्ट आहे. तर फायनली सगळे आम्ही आपापल्या रूममध्ये सेटल झालो, सामान ठेवलं आणि त्यांचीच दुसरी ब्रांच आहे सी हॉरायझन म्हणून, तिथे भोगवे बीचवर आहे. तर आम्ही तिथं गेलो डिनरसाठी.
Hi, hello, good morning. Me Sonali, Sona's art and व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आता मस्त सकाळचे किती वाजलेत? कितने बजे मॉर्निंग के? कितने बज गए? 8:15. येस, 8:15 वाजलेत सकाळचे. आणि मस्त असं छान बघा, असं निसर्गाच्या सानिध्यात सगळी अशी आमच्या कडेने अशी झाडी आहेत आणि आमचं रेसॉर्ट आहे. आणि आम्ही आत्ता चाललेलो आहोत मे बी सिंधुदुर्ग किल्ल्यावर. मला पण एक्झॅक्टली माहिती नाही आहे, कारण 2-3 स्पॉट आम्हाला कवर करायचे आहेत. आणि आता नाश्ता येतो आहे, नाश्ता करणार आहे आणि मग जाणार आहे. आणि बघा फूल, तर इथं मस्त अशी चाफ्याच्या फुलांची अशी झाडांची लाईन आहे, खूप छान आहे. मग एक फूल घेतलं आणि लावलं. तर सगळे आता तयार होत आहेत, अर्धे तयार झालेत मागे बघा, काही जण तयार व्हायचे राहिलेत, ते येतील. आणि त्यानंतर मस्त मग फोटोशूट आणि मग फिरणं. तर चला, कुठे जाणार आहे मी नक्कीच तिथला व्हिडिओ पुढच्या ह्याच्यात तुम्हाला दिसेलच. तर चला, बाय.